नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, जो काही आपला पीक विमा आहे, पीक विम्याचं नोटिफिकेशन GR काढून 8 दिवस झाले. 2555 कोटी प्लस अजून अग्रिमचा पीक विमा आहे, तो पीक विमा कधी वाटप होणार हा सगळ्यांचा प्रश्न आहे. काही जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांना वाटप सुरू झालं आहे, तर अजून <clears throat> म्हणजे 95% शेतकरी जे आहेत ते प्रतीक्षेमध्ये आहेत. मग याच्यामध्ये जर आपण विचार केला तर रिजन वाईज म्हणजे मराठवाडा असो, कोकण विभाग असो, तर यांच्यामध्ये किती हा जो काही पीक विमा ह्या पीक विमा मिळणार आहे हे आपण या थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता मराठवाड्यामधील जवळपास 426 कोटी विमा भरपाई आता मंजूर झालेली असणार आहे. याच्यामध्ये फक्त परभणी जिल्ह्यासाठी. ओव्हरऑल जर मराठवाड्याचा विचार केला तर याच्यामध्ये 1760 कोटी रुपयांची ही भरपाई शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता डिपॉझिट केली जाणार आहे. आणि म्हणूनच आता हा जो काही पीक विमा आहे हा येत्या काही दिवसांमध्येच म्हणजे <clears throat> पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये आपण दररोजच सांगतोय की पुढच्या 4-5 दिवसांमध्ये मिळेल, पण जशी माहिती येते तशी आपण तुमच्यापर्यंत ती पोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये साधारण छत्रपती संभाजीनगर, जालना आहे, बीड आहे, हिंगोली आहे, परभणी, नांदेड, धाराशिव जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची जी काही भरपाई आहे ती मंजूर झालेली असून आता शेतकऱ्यांना याच्यामध्ये किती शेतकऱ्यांना कितीही मिळणार आहे याचा एक थोडक्यात आपण ट्रिगर जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, आपण जिल्ह्यानुसार तुम्हाला हे माहिती देणार आहे. अजून लाईक केला नसेल लाईक करून ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 83 कोटी 38 लाख हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी मिळणार आहे. त्याच्यानंतर पीक कापणी प्रयोग जर केला तर भरपाई जी आहे 4 कोटी 83 लाख एवढी असणार आहे. जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 196 कोटी 95 लाख एवढा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे 4-5 दिवसामध्ये <laughs> त्यांच्या सांगण्यानुसार. तर काढणी पश्चात भरपाई असणारे 66 कोटी 44 लाख रुपये एवढी ही भरपाई मिळणार आहे. एकूण भरपाई जी आहे ती 263 कोटी 40 लाख एवढी मिळणार आहे. सगळ्यात जास्त जे आहे ते परभणी जिल्ह्याचे आहे. परभणी जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार जवळपास 101 कोटी 89 लाख एवढा हा पीक विमा आता शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो. नंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीनुसार 296 कोटी आणि 88 लाख एवढा हा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. काढणी पश्चात 27 कोटी 77 लाख एवढा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाणार आहे. एकूण भरपाई जी आहे ती 426 कोटी 55 लाख रुपये एवढी असणार आहे. आता अखेर शेतकऱ्यांच्या जे काही याच्यामध्ये <clears throat> लढा होता याच्यानुसार स्थानिक साईजने <clears throat> स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 102 कोटी 62 लाख एवढा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाणार आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीनुसार 245 कोटी 59 लाख रुपये एवढी मिळणार आहे. म्हणजे टोटल जर विचार केला तर 357 कोटी 21 लाख रुपये एवढा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाणार आहे. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 26 कोटी 68 लाख रुपये एवढा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाणार असून हंगामातील प्रतिकूल परिस्थितीनुसार 154 कोटी 36 लाख रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे क्रेडिट केला जाणार आहे. आणि एकूण जर विचार केला तर 181 कोटी 5 लाख रुपये एवढे मिळणार आहे. बीड जिल्ह्याचा विचार केला तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 212 कोटी 76 लाख रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मिळतील. तर धाराशिव जिल्ह्याचा विचार केला स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 231 कोटी 5 लाख रुपये एवढे शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो. सो ओव्हरऑल जो काही हा पीक विमा आहे, हा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आपण सांगतोय की आज येईल उद्या येईल, काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होताना आपल्याला दिसतोय, तर काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अजून क्रेडिट होणं बाकी आहे मित्रांनो. तर तो जो काही पीक विमा आहे तो पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर डिपॉझिट व्हायला पाहिजे मित्रांनो, कारण की आता शेतकऱ्यांना पण पैसे लागणार आहेत, व्याजाचे पैसे असतात, व्याजाचे पैसे आपण घेतलेले असतात, 2% 3% रुपये भावाने त्याचं व्याज वाढत असतं. आपण रिक्वेस्ट करतो आहे शासनाला की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आम्ही नियोजन केलं आणि कर्जमाफी होईल म्हणूनच आम्ही इतर गोष्टी केल्या नाही, पण ऐन वेळेस या शासनाने आपल्याला मूर्ख, सपशेल मूर्ख बनवलेलं आहे. त्यात आपण जे काही पीक विम्याचे पैसे येतात त्या पीक विम्याच्या पैशांमधनं आपण लग्न करत फिरतो, <clears throat> मजा करतो, नंतर साखरपुडा वगैरे करतो, असं विधान करणारे आपले ज्येष्ठ आणि कर्तृत्ववान महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणजेच माणिकराव कोकाटे साहेबांनुसार यांनी आपल्याला खूप काही पैसे देऊन टाकले आणि त्या पैशांमधनं आपण 2-2 3-3 लग्न केलेत, साखरपुडे केलेत, खूप काही मज्जा केली आणि आता आपल्याकडे पीक कर्ज भरण्यासाठी पैसे नाही आहेत. तर आता माणिकराव कोकाटे साहेब तुम्ही आम्हाला पैसे देऊन टाका, आता आम्ही काही लग्न करणार आहे, आमचे ऑलरेडी 3-3 4-4 लग्न झाले आहेत, आता फक्त आम्हाला पीक कर्ज भरण्यासाठी कर्जमाफी द्या. धन्यवाद.